सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या आहे चैत्र पौर्णिमा आणि त्याचबरोबर हनुमान जयंती आणि मंगळवार असल्याने खूप शुभ दिवस आहे. महिलांनो, उद्या छान असे उपाय आपल्याला घरात करायचे आहे. असे उपाय मी तुम्हाला आता सांगणार आहे जेणेकरून तुमच्या घरातली सर्व नकारात्मकता निघून जाईल आणि तुमच्या घरात प्रसन्नता आणि सुख शांतता खेचून येईल असे उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर कोणते उपाय जाणून घेण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर उद्या चैत्र पौर्णिमा आहे. पौर्णिमेला प्रारंभ होत आहे 22 एप्रिलला, म्हणजे आज उत्तर रात्री 3 वाजून 25 मिनिटांनी आणि पौर्णिमा संपणार आहे उद्या 23 एप्रिलला उत्तर रात्री 5 वाजून 18 मिनिटांनी. तर काय करायचं उद्या ह्या दिवशी जरा लवकर उठायचं आहे. महिलांनी आंघोळीच्या पाण्यात, महिलांनी नाही पुरुषांनी सुद्धा, सर्वांनी आंघोळीच्या पाण्यात थोडीशी चिमूटभर हळद आणि थोडं दूध टाकायचं आहे. आपला गुरुग्रह आणि शुक्रग्रह जर मजबूत असेल तर ह्या जगात सर्व काही आपल्याला मिळेल. सर्व सुख, शांती, ऐश्वर, आरोग्य सर्व काही आपल्याला मिळेल. प्रत्येकाचा हक्क असतो की त्याला ह्या जगात प्रत्येक सुख सुविधा मिळालीच पाहिजे, पैसा मिळाला पाहिजे. आजकाल पैशाशिवाय काहीच होत नाही आणि पैसा आपल्याकडं जेव्हा येतो जेव्हा आपला गुरुग्रह तेव्हाच येतो जेव्हा आपला गुरुग्रह आणि शुक्रग्रह मजबूत असेल. तर दर पौर्णिमेला न चुकता आपल्या आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद आणि थोडंसं कच्चं दूध असलं तर कच्चं दूध घ्या, तापवलेलं असलं तरीही चालेल, पण 1-2 चमचे आपल्या आंघोळीच्या पाण्यात दूध टाकायचं आहे. यामुळे तुमचे दोन्हीही ग्रह मजबूत होतील कुंडलीतील आणि तुम्हाला सुख, ऐश्वर सगळं काही देवी माता लक्ष्मी माता प्रदान करेल. कारण श्रीहरी विष्णू माता लक्ष्मी प्रिय तिथी असते ती म्हणजे पौर्णिमा, अमावस्या पौर्णिमा ही माता लक्ष्मीला खूप प्रिय तिथी आहे. आणि हे छोटे मोठे उपाय जर केले तर माता लक्ष्मी अतिशय प्रसन्न राहते. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यात ह्या 2 वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर महिलांनी किंवा पुरुषांनी सुद्धा आपल्या कुलदेवीची सेवा केली काही हरकत नाही. महिलांना 4 दिवस असेल, पुरुषांनी सेवा करा. पण आपल्याला ओटी भरायची असेल तर उद्या महिलांनो नवरात्रीत तुमची चैत्र नवरात्रीत तुमची ओटी भरणं राहून गेली असेल, तुमच्या कुलदेवीची, तुमच्या गावदेवीची, तुमच्या घराजवळील देवीची तुमची खूप इच्छा आहे देवी आईची ओटी भरायची, तर उद्या चैत्र पौर्णिमा आणि मंगळवार आलेला आहे, तुम्ही ओटी घेऊन जा, देवी आईची ओटी भरा. घरात जरी तुम्ही देवी आईची ओटी भरली उद्या तरीही चालेल. ओटीत छान असं विड्याचं पान ठेवायला विसरू नका. गोड पानाचा विडा तांबूल अवश्य ठेवा.
देवी आईला फूल, वेणी, हार सगळं काही अर्पण करा. त्याबरोबर 21 किंवा 11 लवंगा चांगल्या फुलाच्या बघून देवी आईला अर्पण करायच्या आहे. त्या लवंगा दुसऱ्या दिवशी तुम्ही पौर्णिमा समाप्तीनंतर तुमच्या घरातल्या तिजोरीत जरी एखाद्या कपड्यात बांधून ठेवून दिल्या, कायम तुमची तिजोरी पैशाने भरलेली राहील. आणि घरातल्या मुख्य महिलेने जरी रोज एक लवंग खाल्ली, म्हणजे प्रसाद म्हणून खाल्ली, देवी आईचा प्रसाद म्हणून, तरीही काही हरकत नाही. त्या घरातल्या लक्ष्मीवर माता लक्ष्मीची अखंड कृपा राहील, तिच्या घरात कसलीच कमी पडणार नाही. तर उद्या आपल्याला कुलदेवीची सेवा करायची आहे. तुमच्या घरात टाक असेल, माता लक्ष्मीची मूर्ती, श्री यंत्र असेल, त्यावर आपल्याला कुंकुमार्चन करायचं आहे. आणि देवी आईला उद्या पानाचा विडा अर्पण करायला विसरू नका. ही साधी सोपी आपल्याला उद्या सेवा करायची आहे. कन्यारत्न असेल तुमच्या घरात किंवा आजूबाजू, खिरीचा नैवेद्य दाखवा आता उद्या माता लक्ष्मीला आणि थोडीशी खीर त्या कन्यारत्नाला नक्की खायला घाला. त्याचबरोबर उद्या आपल्याला पौर्णिमेला असे काही उपाय करायचे आहे. संध्याकाळी असा काही कापूरवर या 2 वस्तू जाळायच्या आहे, जेणेकरून आपल्या घरातली सर्व सर्व नकारात्मकता निघून जायला पाहिजे, असा मी तुम्हाला उपाय सांगत आहे. तर नकारात्मकता या एका शब्दामुळे माणूससुद्धा नकारात्मक बनू शकतो. आपल्या घरात आजूबाजूकडून, शेजाऱ्यांकडून नकारात्मकता घरात येते आणि हळूहळू शरीरसुद्धा नकारात्मक बनवते. मग कुठलेही काम करा, त्यात अपयश मिळते, त्यामुळे अडचणी निर्माण होतात आणि नकारात्मकता घरात रुतून बसते, ठाण मांडून बसते. तुम्ही कितीही चांगलं करायला जा, चांगलं होत नाही. काही घरं, बंगले इतके मोठे मोठे भव्य असतात, पण त्या काही घरांमध्ये कायम काही ना काही अडचणी येत असतात. लक्ष्मी त्या घरात कधीच वास करत नाही, टिकत नाही. तर काही घरं मी बघितले, अगदी छोटेसे घरं असतात, अगदी 1-2 रूमचे, पण त्या घरात इतकी सकारात्मकता, इतकी भरभराट असते. काही घरांमध्ये भकास वाटतं, तर काही घरांमध्ये अतिशय प्रसन्न. तर असं तुमच्याबरोबर घडत असेल, तुमच्या घरात काही ना काही नकारात्मकता असेल, तुम्हाला जाणवत असेल, तुमचे कामांमध्ये अडथळे येत असतील, काही ना काही घरात किटकिट होत असेल, भांडण, तंटा, आजारपण, तर ही नकारात्मकताच असते आपल्या घरात रुतून बसलेली. ती नकारात्मकता घालवण्यासाठी उपायसुद्धा आपल्याला करायचे असतात आणि अमावस्या पौर्णिमेला हे उपाय खास करून करायचे असतात. काही वेळा खरोखर माणसं इतकी त्रास देतात की आपलं जगणंसुद्धा अवघड करून ठेवतात. मग आपोआप आपल्या तोंडातून असे शब्द निघतात, नकारात्मक शब्द निघतात, साहजिक आहे. पण आपल्या घरात बसून कधीच कुणालाच अपशब्द, शिव्या, शाप देऊ नये.
वास्तू तथास्तू म्हणत असते नेहमी आणि ते शब्द आपल्यालाच बोचतात. हे कलियुग आहे. परमेश्वर जसे आपण कर्म करतो त्याचं इथेच भोग भोगून मगच वरती प्रवेश देतो. म्हणून तुम्हाला जरी कुणी त्रास देऊन हैराण करत असेल तरी त्याच्याकडं पाठ करा, पाठ फिरवा आणि सर्व त्या परमेश्वरावर, स्वामींवर सोडून द्या. आज तुमचे वाईट दिवस असेल, एक दिवस असा येतो राजाचा रंक होतोच. म्हणून एक जसे ज्याचे कर्म तसे फळ देतो ईश्वर. तुमचे घर आणि तुमचं हृदय इतरांसाठी कुणासाठी अजिबात खराब करू नका, नकारात्मक बनवू नका. असं कुणीच माणूस ह्या जगात नाही की आपलं वाईट करणाऱ्याला बोलत नाही. सर्वच बोलतात, मी पण बोलते, यात नवीन काही नाही. पण काय होतं ना, माणूस रागात आपण बोलून जातो आपल्या घरात, पण ती नकारात्मकता आपल्या वास्तूत वास करते, आपले कामं बिघडवते. म्हणून असे उपाय करत जा की आपलं कधीच कुणी वाईट करू शकणार नाही. महाराज नेहमी म्हणायचे की कुणासाठी खड्डा खणला की त्याच्यात मी तुलाच गाडीन. म्हणून तुम्हाला त्रास देणारे, तुमच्यासाठी खड्डा खणणारे स्वतःच एक दिवस त्याच्याच खड्ड्यात पडतीलच. फक्त विश्वास महाराजांवर ठेवा, ढळू देऊ नका महाराजांवर विश्वास. आज त्रासात आहात म्हणून महाराजांवर विश्वास ठेवला नाही असं करू नका. उद्या सुखाचे दिवस येतील मग तुम्ही महाराजांवर विश्वास ठेवेल असं करायचं नाही. सुखात दुःखात महाराजांना विसरून चालायचं नाही. माझ्याकडं पैसे नाही असेही कधी आपल्या घरात बोलायचं नाही. माझ्याकडं पैसे आहे असं तुमच्या वास्तूत नेहमी बोला. बघा, लक्ष्मी कायम तुमच्या घरात वास करेल आणि तुमच्या घरातला पैसा कधीच संपू देणार नाही. पॉझिटिव्ह राहा, नेहमी चांगलंच राहाल तुम्ही. पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला असा खास उपाय करायचा आहे. फक्त या 2 वस्तू आपल्याला कापरावर जाळायच्या आहे. संपूर्ण नकारात्मकता तुमच्या घरातून जाणार म्हणजे जाणार. तर तुम्हाला 5 लवंगा घ्यायच्या आहे. फुलाच्या घ्या, चांगल्या बघून, तुटलेल्या फुटलेल्या नको. 5 कापूरवडी घ्या. जास्त मोठं घर असेल, जास्त कापूर घेतला तुम्ही तरी चालेल. भीमसेनी कापूर असेल तर अवश्य घ्या. भीमसेनी कापूर घ्या किंवा साधा घ्या. तो एका वाटीत ठेवा, त्यावर 5 लवंगा ठेवा, त्यावर तुम्हाला 3 वेलची, वेलची घेताना पण चांगली वेलची घ्या आणि ते संपूर्ण जाळून घ्या. कापूर जाळा, त्या वस्तू जाळा. कुठला मंत्र नाही म्हटला तुम्ही तरी चालेल, फक्त श्री स्वामी समर्थ नामस्मरण करायचं आहे. मनापासून उपाय करा, मनापासून नामस्मरण करा. सर्व नकारात्मकता माझ्या घरातून गेलेली आहे असं म्हणूनच आपल्याला उपाय करायचा आहे. स्वामींचे नामस्मरण चालूच ठेवा. ह्या वस्तू, 2 वस्तू कापरावर पेटवून जाळून संपूर्ण घरात फिरवायच्या आहे आणि नंतर ते शांत होईल तेव्हा एका वाटीत 4-5 चमचे पाणी घ्या आणि त्या धुपातील थोडीशी रक्षा म्हणजे जे जाळलेलं आहे आपण 5 कापूरवड्या, 5 लवंगा, 3 वेलची, ते जेव्हा शांत होईल त्यातील चिमूटभर रक्षा घेऊन त्या पाण्यात टाका आणि ते पाणी आपल्या मुख्य दारावर शिंपडायचं आहे, उंबरठ्यावर शिंपडायचं आहे. कशीही नकारात्मकता असेल दूर जाणार म्हणजे जाणार. तुमच्या घरातील आजारपण, शत्रुपीडा, सर्व सर्व नकारात्मकता निघून जाणार आहे. उद्या संध्याकाळी असा धूप आपल्या घरात करायचा आहे. या 2 वस्तू जाळायच्या आहे आपल्या घरात आणि आपल्या घरात कधीच कुणाला वाईट बोलायचं नाही. कुणी कितीही त्रास देऊ दे, कितीही कसंही वागू दे, फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, त्या देवावर विश्वास ठेवा. तो देव आपलं कधीच वाईट करणार नाही. असे सकारात्मक भाव तुमच्या मनात राहू द्या आणि नेहमी पॉझिटिव्ह राहा. आणि उद्या चैत्र पौर्णिमा आहे, आपल्या कुलदेवीची सेवा करा. संध्याकाळी आपल्या घरात या 2 वस्तू जाळा आणि संपूर्ण घरात फिरवा. नावाला सुद्धा तुमच्या घरात नकारात्मकता उरणार नाही. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, सर्वांना शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.